सद्गुरु महाराज की जय.
साईराम भावाने, तर आता आम्ही आमच्या नाश्त्याच्या स्पॉटवर पोचायला आलो आहे. तुम्ही बघू शकतात, ही गाव आहे. इथे आमचा स्पॉट आहे. थोड्या पुढे जवळच आमच्या अजून स्पॉट्स आला आहे. तिकडे आता आम्ही इथे नाश्ता करणार आहे. तर ती नाश्त्याच्या हॉल्टवर भेटू. साईराम भवानी, तुम्ही बघू शकता, आता इथे एक देवीचं मंदिर आहे तुळजा भवानीचं. हे बघा, तुम्ही बघू शकतात, आई तुळजा भवानीचं मंदिर आहे. खूप सुंदर आणि मूर्ती आहे. तर तुम्ही पाहू शकता, तिथे चांगल्या चांगल्या व्ह्यूज पण आहे आणि पूर्ण गाव आहे. त्या अजून पुढे एक हनुमान मंदिर आहे, ते पण तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. साईराम भवानी, तर आता आम्ही चाललो आहे आमच्या दुपारच्या फाईन हॉल्टवर. इथेतून 5 किलोमीटर लांब आहे, जास्त नाही, 5 किलोमीटर. तर भेटू आता आपल्या हॉल्टवर. साईराम भवानी, तर आता आम्ही आमच्या दुपारच्या मेन हॉल्टवर चाललेलो आहे. त्याच्यामध्येच एक सगळ्यात मोठं मेडिकल कॉलेज आहे. तुम्ही बघू शकता, इथे SMBT hospital आणि कॉलेज दोघी आहे. हेचा मेन गेट आहे. हे एरियाचा सगळ्यात मोठा हॉस्पिटल आणि कॉलेज आहे. तुम्ही पाहू शकतात, SMBT आयुर्वेदिक हॉस्पिटल. तर आता आम्ही चाललो आहे आपल्या मेन हॉल्टवर. तर भावानो, आता आम्ही उन्हात चालून दमलेलो आहे. तर आता आम्ही SMBT कॉलेजच्या समोर एक उसाचं दुकान आहे गन्न्याच्या ज्यूसचं, ते आम्ही इथं ज्यूस प्यायला आलो आहे, इथे बसलेलो आहे. आणि आजच्या ज्यूसचा स्पॉन्सर आमच्या सुजल भाऊ आहे. तर सुजल भाऊ, तुम्ही ज्यूस पाजताय, कशाबद्दल आम्हाला ज्यूस पाजताय?
ते सगळे साईभक्त दमले, त्याच्यामुळे ते बोलले ज्यूस प्यायचा आहे, त्याच्यामुळे त्यांना ज्यूस पाजतो.
प्रदीप भाऊ, तुम्हाला कसं वाटतं ज्यूस भेटल्यानंतर?
चांगला वाटतो खूप.
विकास भाऊ?
खूप चांगलं वाटतं.
सतीश भाऊ? तर सगळ्यांना एवढंच वाटतंय, चांगलंच वाटतंय, अजून काय वाटत नाही. तर मी सांगतो आता तुम्हाला की मला खूपच मी दमून आलेलो, आता उन्हात दमून आलेलो, म्हणून मी बोललो भावाला की मला ज्यूस पाज जरा, तर मला एनर्जी पण भेटेल, सगळं भेटेल. तर आमच्या सुजल भावाने बोललं की ठीक आहे, मी तुम्हाला ज्यूस पाजतो. चला, धन्यवाद. राम भावानो, तर सहावा दिवसचा दुपारचा हॉल्ट फायनली आम्ही पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथे, हे आमच्या दुपारचा हॉल्ट आहे.
एवढा मोठा हॉल्ट आमचा आहे. इथे अजूनही दुसरी पालखी पण आली होती वाटतं आहे. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो, आमच्या झोपायची व्यवस्था इथे झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, हे आमच्या झोपायचं हॉल्ट आहे. इथे पालखी आहे आणि तिकडे आमच्या आचार्य जेवण बनवत आहे आणि आमच्या आंघोळीच्या हॉल्ट, आंघोळीच्या जागा तिकडे आहे. तर सगळे साई भक्त आंघोळीसाठी निघाले पण आहे आणि आमचे आचार्य जेवण, आमच्या जेवण पण रेडी करताय. तर तुम्ही बघू शकतात. तर आता भेटूया आंघोळीनंतर.
भावांनो, तर आता आमच्या दुपारच्या हॉल्ट सोडून आम्ही आता रात्रीच्या हॉल्टसाठी निघालो आहे. कवडदरातून पांढुर्लीला आमचा रात्रीचा हॉल्ट आहे. तर तुम्ही बघू शकता, आमचे साई बंधू सगळे निघालेले आहे. तर आता भेटू आपण पांढुर्लीला. साईराम भावानू, तर आता आम्ही सहावा दिवसच्या रात्रीच्या हॉल्टवर फायनली पोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकतात, हे आमच्या रात्रीच्या हॉल्ट आहे. आता आम्ही तिकडे पोचलेलो आहे. आता आम्ही इथे आरतीच घेणार आहे आणि इथे जेवणार आहे आणि इथे झोपणार आहे. तर भेटू आता जेवणाच्या टायमावर. भावानो, थोड्या उशीर उशीर झाल्यामुळे आम्ही आमच्या आरती, संध्याकाळची आरती मिस केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता आमच्या मंडळाच्या दोन मेंबराचा वाढदिवस आहे. तर तुम्ही पाहू शकता, आमच्या मुले, आमचे साई भक्त किती मस्त डान्स वगैरे करतात.
गेली त्यांनी आगमनामी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही आले साई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाले आज साई शिर्डीला. साई बोलावलं ग साईने पालखी घेऊन गेली त्याने आठवण निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो.
ही अशी फिरवली, ही दुसरी डबी, ही अशी फिरवली, ही अशी लांबनं फिरवली, पटकन असं करायचं.
मामा, मामा, you can do it. भावांनो, आता आम्ही चाललोय आमच्या मंडळाचे दोन सदस्याचा केक कट करायला. तर तुम्ही पाहू शकता, सगळे मेंबर बाहेर ग्राउंडवर गेलेले आहे आणि तिथेच आम्ही केक पण कट करणार आहे आणि तिथे सगळे पोरं डान्स पण करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता केक का, आता भेटू केक कट करायचं.
Happy birthday, happy birthday to you.
हे म्हणे हट ना जरा. अरे तू ही आ रहा है उसमें. आमच्या मंडळाचा एक निरहुआ आहे, त्याला बघू शकता तुम्ही.
तुम्ही बघू शकता, तो निरहुआ एवढा फेमस आहे आमच्या इथे, तो त्याच्याच सॉन्गवर डान्स करतोय. एकदम भावांनो, तर आता आम्ही चाललोय आमच्या जेवणसाठी. तर तुम्ही बघू शकता आमच्या जेवणामध्ये आज काय आहे आणि जेवणानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो आमच्या पुढचा. तर भावांनो, तुम्ही बघू शकता आजच्या जेवणामध्ये आमच्या छोले आणि भटुरे आहे. हे बघा, आमचे आचार्य लोक बसले आहे. हे बघा, आमचे सगळे सेवाकारी बसलेले.
ये पानी का बॉटल
हे बघा, छोले भटुरेच्या बरोबर आमच्या राईस, दाल आणि राईस पण आहे.
ये एकदम थोड़ा आधा कर उसका, आधा आधा कर भाई, क्यों खराब करवा रहा है?
टाइम आहे रात्र भावांनो, आता आम्ही चाललोय झोपायला. तर उद्या नेक्स्ट पार्ट बघायला रेडी राहा. om sai ram.